Like done. Okay दादा. टकटक आहे का कोणी घरात? का बरं हसू येत आहे दादा तुम्हाला? हम्म. हसू का बरं येतय एवढं? रडायचं पण नाही चांगलं दादा तुम्हाला. रडायचं पण नाही चांगलं. काय बस का. हा. आयुष्य नावाचं स्क्रीन जेव्हा लो बॅटरी दाखवते आणि नातेवाईक नावाचा चार्जर मिळत नाही, तेव्हा पॉवर बँक म्हणून जे तुम्हाला वाचवतात ते म्हणजे मित्र. हो का दादा? हाय ताई. हाय राणी ताई. हो ना ताई, झोक्यावर बसले म्हणलं थोडस फ्रेश तरी वाटल. झोक्यावर बसले, झोका खेळते. आवाज येतोय ना? काहीतरी मन रमवायचं. बाप नावाची गादी आहे, आई नावाची उशी एकदा आयुष्यातून हरवली तर कधीच सुखाची झोप लागत नाही.
राणीताई नमस्कार. आयुष्य खूपच हॅप आज खूपच हॅपी आहे शिवदादा तुम्ही. हो ना, काय माहिती शिवदादा आल्या बरोबर मस्त हसताय. झालं काय शिवदादाला? हो, आज विचार करायसारखंच झालंय जरा. ओ विशाल दादा नाही आला राणीताई? विशाल दादा आज काय स्पेशल आहे का दादा? काय माहिती, दादालाच माहिती आज काय स्पेशल आहे आणि काय नाही. पण आज दादाला हसू येतंय जास्त जरा सुरुवातीपासून. कशामुळं? कशामुळं खुश आहे दादा आज तुम्ही?
राहतो जारू.
ब होतं त्याच्यामध्ये पाणी, काही गरज नव्हती खाली करायची. अर्धी अर्धा जार होता तो.
तू होतो चालू पाणी.
का दादा, अशी काय गुड न्यूज आहे आम्हाला पण सांगा ना. मग सांगा बरं दादा, काय झालं एवढं का खुश आहे तुम्ही आज? हसायला जरा आज जास्त येत आहे तुम्हाला. Like done, thank you sis.
मी ट्रिप घेऊन आलेलो आहे ना, तर गाडीत मुलगी आहे, तिनं प्रपोज केला मला त्यामुळे. हम्म. असं कोणी ताबडतोब करतं का? काही पण सटाक्या दादा.
तुमसे कोई प्रॉब्लम नहीं है, प्रॉब्लम मुझे है.
ताबडतोब नाही करत कोणी.
आज तक ना हर चीज में तुमसे आगे थी, सिर्फ एक लड़की थी जिसमें वो तुमसे पीछे.
वा वा वा.
शायद किस्मत को ये मंजूर ही नहीं था कि रणविजय के अलावा मेरी जिंदगी में कोई आए. पर रणविजय को अपनी जिंदगी में मेरा साथ मंजूर नहीं. मैं जो दीदी के साथ अपनी नई जिंदगी में शैतान है.
काही पण दादा. हा, काय कळायना नाही दादा. काही पण बोलतात. <laughs> ट्रिप घेऊन आले, तिथे एक मुलगी आणि लगे तिने प्रपोज मारला. वा रे वा. माझ्या घरच्या घराच्या जवळ राहते ताई. हो का? हो का? छान छान. तुम्हाला खरं वाटू का नाही, पण मी खुश आहे. नाचो रे नाचो. काहीतरी भानगड आहे दादा, काहीतरी आहे दुसरं कारण.
सारी गलती मेरी है. रोहन मेरा और मीरा का नाजायज बेटा है.
मज्जा आहे मग तुमची दादा. मग मज्जा आहे मस्त. नंबर नाही तुमचा, नाही तर फोटो पाठवला असता ताई. नका पाठवू बाबा आम्हाला. <laughs> फोटो नका पाठवू.
आम्हाला कंटाळा आलाय फोटो पाहायचा. आयो, कॉपीराईट येईल इथं. इथं तर टीव्हीचा आवाज जास्त आहे. कुछ तो गडबड है. तो डायलॉग नाही का राणी ताई, कुछ तो गडबड है दया. हाय कांचन ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे ताई. मनापासून स्वागत आहे ताई. मी लाईक केलं आहे ताई. तुझा छोटा भाऊ आला आहे. Thank you Abhijit दादा. कांचन ताई, हो ना ताई, बरोबर तो डायलॉग जातोय दा, म्हणजे दादाला लागून जातो तो डायलॉग. ओके, बाय सर्वांना. का बरं, का बरं दादा? हाय राणीताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे ताई. मनापासून स्वागत आहे ताई. मी लाईक केले आहे ताई. तुझा छोटा भाऊ आला आहे. अभिजित, कांचनताई, ओळख ओळख काय ओळखलं का मला? नाही दादा, मी खरंच नाही ओळखलं. कोण आहात तुम्ही सांगा बरं. तुम्ही ओळखता का मला? बोला ना शिवदादा. बोला बोला शिवदादा, बोला, जाऊ नका. लाईक केल्याबद्दल thank you हा. तीन तिसरा लाईक. अभिजित दादा, सांगा ना, खरंच ओळखता का तुम्ही? कोण आहात सांगा. मजा घेत आहेत तुम्ही माझी. नाही नाही, मजाक नाही घेते आम्ही. तुम्ही आमची मजाक घेऊ लागले, आम्ही नाही घेते तुमची मजाक. <laughs> आम्हाला कुठं बोललं जातं जास्त. तुम्ही मजाक घेताय बाबा आमची, हो की नाही?
लेकिन वो जो अपन सरकारी बुरी जवानी है, क्या मुझे अब मेरे पति
अभिजित दादा नमस्कार. शिवदादा, तुमची कशाला मजाक करू आम्ही. विशालदा नाही आला का? ताई आपण राणी ताई ताई आपण राणीताईच्या लाईव्ह वर बोलत होतो. हो का? हो हो हो.
राणीताई, विशाल दादा नाही आहे ना? विशाल दादा का बरं नाही? कंचनताई, हे अभिजित दादा आहे, सपोर्ट करतात मला ते. हो का राणीताई? छान छान. Thank you दादा सपोर्ट केल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा तुमच्या बहिणींना. राणीताई मला. अरे वा वा, शिवा दादाला हसायला येतय, नाचायला येतय. भारी हा शिवदादा डॅन्स भारी. राणीताई माझी मोठी बहीण आहे. हो का दादा? छान मग. मग आहेच राणीताई. मस्त. हो अभिजित दादा, असंच सपोर्ट असू द्या. हो ना दादा.
बेटा कुछ नहीं, गाड़ी के मुझे साइकिल कभी नहीं चलाई।
खूप भारी वाट वाटतं तेव्हा ज्या वेळेस आपली चूक असून सुद्धा समोरची व्यक्ती बोलते, तू बोल ना माझ्या सोबत, माझी चूक होती यामध्ये. मी जाते ताई, जाऊ द्या, बाय. अय राणीताई, काय झालं? ताई, माझं चॅनल ओपन केलं केलं का? ताईची लाईव्ह संपल्यावर बघते दादा, ओके.
चल मैं आती हूँ, आप अभी अकेले हैं।
ताईची लाईव्ह संपल्यावर बघते दादा, ओके. Thank you हा दादा, Shivdada.
I mean, आज से पहले मैंने तुम्हें कभी सही को इस तरह से डांटते हुए नहीं देखा। ये बात है आपकी।
राणीताई, तू माझं चॅनल ओपन केलं. ताई, मी फोटो अल्बम व्हिडिओ बनवतो आहे. हो का अभिजित दादा, छान. मग कांचन ताईचा आहे लाईव्ह वर मोठा फंडा, लाईक करा नाही तर बसेल दांडा. अरे बापरे. <laughs> शिवदादा, शिवदादा, तुम्ही कसे आहेत? तुम्हीच तुमचं मनापासून स्वागत आहे. ताई, माझ्या कोणत्याही गोष्टीचा राग येऊ देऊ नका. मी फक्त सपोर्ट करत असतो ताई. ओके. अभिजित दादा, नमस्कार.
काम रखने वाले
राणीताई, लाईव्ह बंद नाही केल्या जातो मला. राणीताई, तुझं मनापासून स्वागत. राणीताई, तुझं मनापासून स्वागत आहे. अभिजित दादा, जेवण झालं का तुमचं? राणीताई, अजून नाही झालं. राणीताई, तुमचं जेवण झालं का? आणि आरू आणि बाबू काय करतोय? अभिजित दादा, तुमचं झालं का जेवण? राणीताई, आज काय जेवण बनवलं? शिवदादा गेले की काय? हम्म. पिल्लू, आवाज कमी कर ना बाळा, मला यायचंय आतमध्ये. कर मा कर.
साक्षी, पूरा गाना गाने की जरूरत नहीं.
कांचनताई, आज काय जेवण बनवलं? बापरे दादा, आज बिर्याणी होती, बिर्याणी.
चलो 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 चलो.
चला चलो. बाई, ते बसले घरात. मी म्हणलं बाहेरच आहे कानू.
ताई मला पण बिर्याणी खूप आवडते. हो का दादा? या मग जेवायला. राणीताई, तुझं मनापासून स्वागत आहे. अभिजित दादा, जेवण झालं का तुमचं? राणीताई, अजून नाही झालं. राणीताई, आज काय जेवण बनवलं? कांचनताई, आज काय जेवण बनवलं? ताई, मला बिर्याणी खूप आवडते. अरे, कमेंट तर वाचून झाल्या माझ्या.
कर लो, I promise तुम्हारे लिए नया लेकर आऊंगी।
बाई.
मुझे सॉरी मैं तुम्हारे लिए शादी नहीं कर रही हूँ। मेरी आदत है ना,
हा टमाटे, बटाटे, कोथिंबीर.
सॉरी बोलो।
हा मिरची, हरभऱ्याची भाजी, टमाटे, बटाटे. हा मिरची, बटाटे, टमाटे, कोथिंबीर.
मैं जानती हूँ कि तुम्हें मैं इस घर में फूटी आँख तक नहीं।
हा भाजी घ्या भाजी.
तुम्हारी
हा टमाटे, बटाटे, कोथिंबीर. हा मिरची, भाजी, भेंडी.
मुश्किल नहीं करता।
हा घ्या भाजी. आम्हाला कोणाच्याच कमेंट दिसना नाहीये, काहीच नाही.